साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. दहा हजारांची सिल्क साडी फक्त अडीच हजारांना, एक हजार रुपयांची जुला सिल्क चारशे नव्याण्णव ला, जेंट्स साठी एक शर्ट वर दोन शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त नऊ ते एकवीस ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
जागरूक जनतेचे एकमत, आपलं जागृत जनमत.
शिरोळ विधानसभेसाठी गणपतराव पाटील इच्छुक, काँग्रेसकडे केली उमेदवारीची मागणी. विद्यमान आमदार यड्रावकर अपक्ष की महायुती? शिरोळ विधानसभा मतदारसंघातून श्रीदत्त उद्योग समूहाचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली. यामुळे काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्याचे वातावरण निर्माण झालं आहे. शिरोळ विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, शिवसेनेचे ठाकरे गटाचे माजी आमदार उल्हास पाटील, भाजपच्या वतीनं गुरुदत्तचे अध्यक्ष माधवराव घाटगे, शिवसेना एकनाथ शिंदे गटाच्या वतीनं प्राध्यापक चंद्रकांत मोरे आदींसह अन्य नेते इच्छुक असून पक्षीय पातळीवर उमेदवारी मिळाल्यानंतरच खरी लढत कोणाच्यात होणार हे समजणार आहे. जागृत जनमत न्यूजसाठी शिरोळहून संपादक विनोद पाटील.